वीज बिलाची कटकट कायमची दूर होणार. शासनाच्या या योजनेच्या माध्यमातून मोफत बस सोलर पॅनल बसवता येणार. सरकार देणार एवढे अनुदान. तर सोलर पॅनल बसवण्यासाठी सरकार किती अनुदान देते हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व सरकारी योजना, सर्व इतर ration card, Aadhaar card, PAN कार्डबद्दल जी माहिती असते ती माहिती देत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांसाठी वेगवेगळ्या योजना राबवल्या जात आहेत. या योजनेच्या माध्यमातून सर्वसामान्यांचे हित जोपासण्याचा प्रयत्न शासनाकडून सुरू आहे. दरम्यान वीज बिलाने त्रस्त झालेल्या नागरिकांना दिलासा मिळावा या या अनुषंगाने केंद्रातील सरकारने सोलर पॅनल बसवण्यासाठी देखील अनुदान दे देण्याची मोठी योजना सुरू केली आहे. या योजनेला पी एम सूर्यघर मोफत वीज योजना असे नाव देण्यात आले असून या योजनेअंतर्गत नागरिकांच्या त्यांच्या घराच्या शेतावर सोलर पॅनल बसवण्यासाठी अनुदान उपलब्ध करून दिले जाणार आहे. एकदा सोलर पॅनल इन्स्टॉल केले की पुढील वीस ते एकवीस वर्ष तुम्हाला वीज बिलापासून मुक्ती मिळणार आहे. एवढेच नाही तर सोलर पॅनल लावून वीज निर्मिती करूनही कमाई करू शकणार आहात. ही योजना फक्त महाराष्ट्रात सुरू आहे असे नाही तर देशातील सर्व नागरिक सौर या योजनेसाठी अर्ज करू शकतात. यासाठी सरकारने एक अधिकृत वेबसाईट देखील सुरू केली आहे, जेथे तुम्ही अर्ज करू शकता. या योजनेअंतर्गत एक किलो वॅटचे सोलर पॅनल बसवण्यासाठी नागरिकांना तीस हजार रुपये, दोन किलो वॅटचे सोलर पॅनल बसवण्यासाठी साठ हजार रुपये आणि तीन किलो वॅटचे सोलर पॅनल बसवण्यासाठी अठ्ठ्याहत्तर रुपयाचे अनुदान दिले जाणार आहे. म्हणजे सोलर पॅनल या क्षमतेनुसार अनुदानाची रक्कम चेंज होते. या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर नागरिकांकडे स्वतःचे हक्काचे घर असायला हवे. फ्लॅटमध्ये असणाऱ्या नागरिकांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी ती व्यक्ती मूळची भारतीय असणे अनिवार्य आहे. तुम्हाला जो सोलर पॅनल बसवायचा आहे तो भारतात बनलेला असावा. जे नोंदणीकृत डीलर असतील त्यांच्याकडून सोलर पॅनल बसवावा लागणार आहे. देशातील सर्व नागरिक या योजनेचा लाभ घेण्यास पूर्णपणे पात्र आहेत. तर अठ्ठ्याहत्तर रुपये अठ्ठ्याहत्तर हजार रुपये आपणास अनुदान मिळू शकते सोलर पॅनल बसवण्यासाठी. तर लवकरात लवकर जाऊन अर्ज आपण करू शकता.